ISO द्वारा प्रमाणित Maharashtra police news 24.live.
बौद्ध महासभेच्या घनसावंगी तालुका शाखेच्या वतीने 134व्या भीमजयंतीच्या पावन पर्वावर धम्मज्ञान परीक्षा संपन्न. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या बातम्या. भारतीय बौद्ध महासभा आयोजित कुंभार पिंपळगाव येथे दिनांक 13/4/2025 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कुंभार पिंपळगाव येथे बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा घेण्यात आली. ही परीक्षा एप्रिल महिन्याच्या 134व्या जयंतीच्या पर्वावर घेण्यात आली होती. यावेळी 64 विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांनी परीक्षा दिली. सर्वप्रथम भगवान बुद्ध, राष्ट्रपिता महात्मा फुले तथा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे धूप दीप तसेच हार फुले वाहून वंदना विधी घेऊन घनसावंगी तालुक्यात बुद्ध धम्माचे कार्य करत नव्या पिढीवर संस्कार टाकण्याचं महान काम करणारे बौद्धाचार्य राजकुमार नानाभाऊ खरात यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पेपर देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे शिक्षक बुट्ट कवाड सर, मदने सर यांनी पेपर कसे सोडवायचे याबद्दल सविस्तर माहिती प्रथम दर्शनी दिली. बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष पंढरीनाथ मस्के, बौद्ध महासभेच्या महिला तालुका अध्यक्षा द्वारकाताई झाटे, आयुष्यमती सुमिता काकू शिंदे, परीक्षक म्हणून लक्ष्मण कोळे, जिल्हा पर्यटन उपाध्यक्ष प्रभाकर बनसोडे, प्रचार व पर्यटन उपाध्यक्ष आयुष्यमान राहुल मस्के, समता सैनिक दल तथा तालुका सरचिटणीस जितेंद्र सदर, संघटक संदीप दाभाडे इत्यादी सर्व मंडळी यावेळी उपस्थित होती. बोरगाव केंद्रावर परीक्षा प्रमुख म्हणून अनिल वाघमारे, संस्कार सचिव हे होते. सदर केंद्रावर 15 विद्यार्थी परीक्षेसाठी बसलेले होते, तर ढाकेफळ केंद्रावर 14 विद्यार्थी बसलेले होते. या ठिकाणी परीक्षा प्रमुख म्हणून आयुष्यमान ज्ञानदेव घायतडक, संस्कार उपाध्यक्ष हे होते. तसेच पाणीवाडी येथील परीक्षा केंद्रावर परीक्षा प्रमुख म्हणून NK Wadmare, संघटक हे होते. या केंद्रावर 20 विद्यार्थी परीक्षेसाठी बसलेले होते. तसेच गुंज बुद्रुक येथे राजेश वाघमारे, कोषाध्यक्ष, परीक्षा प्रमुख म्हणून यांनी काम पाहिलं. या केंद्रावर 40 विद्यार्थी परीक्षेसाठी बसलेले होते. माहेर जवळा केंद्रावर परीक्षा प्रमुख म्हणून आयुष्यमान भास्कर साळवे, जिल्हा सरचिटणीस हे होते. घनसावंगी तालुक्यात एकंदरीत 225 विद्यार्थी परीक्षार्थी बसले होते. भारतीय बौद्ध महासभा घनसावंगी तालुका अध्यक्ष बौद्धाचार्य राजकुमार नानाभाऊ खरात यांच्या कणखर नेतृत्वाखाली सदर परीक्षा घेण्यात आली होती. आयुष्यमान महेंद्र बनकर सर यांच्या आदेशानुसार ही परीक्षा घेण्यात आली. यावेळी भास्कर साळवे यांचंही सहकार्य लाभलं. Maharashtra Police News 24साठी घनसावंगी, जिल्हा जालनाहून मुख्य संपादिका स्मिता बाबरेसह मी राम बीडकर.